लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Kadepur तालुका कडेगाव येथील Sampatrao Deshmukh cooperative milk union डोंगराई दूध संघ ग्रीन पॉवर शुगर्स गोपूज कार्यस्थळावर व टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या शिवाजीनगर कडेगाव येथील संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ या ठिकाणी श्रींचे मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करण्यात आले. SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख, जयदीप देशमुख, विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, जयराज देशमुख यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने प्रतिष्ठापना करण्यात आली असून ग्रीन पॉवर शुगर्स गोपूज कारखाना कार्यस्थळावर महाप्रसाद होणार आहे. श्रींची मूर्ती प्रतिष्ठापनावेळी दोन्ही संस्थेचे संचालक, सर्व खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी प्रमुख उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.